आदिवासी बहुल क्षेत्र मेळघाटात आदिवासी समाजातील वीर क्रांतिकारी आबा रेंगा कोरकू यांची जयंती साजरी करण्यात आली. विशेष म्हणजे वीर क्रांतिकारी आबा रेंगा कोरकू यांच्या जयंतीचे औचित्य साधून बावीस जुलै रोजी धारणी तालुक्यातील आश्रमशाळा टेंबली येथे आदिवासी गुणवंत विद्यार्थ्यांचे प्रमाणपत्र देऊन मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांच्या हस्ते सत्कार करण्यात आले. याप्रसंगी इयत्ता दहावी आणि बारावी परीक्षेत प्रावीण्य प्राप्त आदिवासी विद्यार्थी मुलामुलींचे कौतुक करण्यात आले. मेळघाटातील शिक्षण प्रणालीला अत्याधुनिक करण्याच्या दृष्टिकोनातून मेळघाटच्या शैक्षणिक क्षेत्राला भविष्यात चालना दिली जाणार असल्याची माहिती मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांनी दिली आहे. तसेच शिक्षणाच्या बाबतीत भविष्यात मेळघाटमध्ये विद्यार्थ्यांना प्रत्येक क्षेत्रात आपले कौशल्य दाखविण्याची संधी दिली जाणार असल्याची माहिती सुद्धा यावेळी बोलताना आमदार राजकुमार पटेल यांनी दिली. वीर क्रांतिकारी आबा रेंगा कोरकू यांच्याप्रमाणे आपणही त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन आपल्या समाजाकरिता आणि समस्त देशाकरिता लढा देऊ शकतो, असे प्रबोधन आमदार राजकुमार पटेल यांनी विद्यार्थ्यांना केले. सदर कार्यक्रमात के एल चुथूर, डॉक्टर दयाराम जावरकर, कृषी अधिकारी पडवी दिलीप जावरकर, मुख्याध्यापक मावसकर तसेच इतर कार्यकर्तेगण प्रामुख्याने उपस्थित होते. वीर क्रांतिकारी आबा रेंगा कोरकू यांची जयंती मेळघाटातून प्रथमच मोठ्या उत्साहाने साजरी केली जात असून या जयंती कार्यक्रमात आश्रमशाळेतील विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.